जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर शहरातील नवापूर बस स्थानकावरील एसटी बस अचानक सुरू झाल्याने समोरील दुकानावर जाऊन आदळल्याने दुकानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून, सुदैवाने या घटनेत कोणत्याही प्रकारची जीवित हानी झाली नसल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. नवापूर बसस्थानक परिसरात नेहमीच्या वेळेप्रमाणे दुपारी 12 ते साडेबाराच्या दरम्यान नवापूर भोमदीपाडा बस क्रमांक MH 14 BT 2114 ही बस उभी होती. त्या बसमध्ये विद्यार्थी बसले होते. उभी बस अचानक सुरू होऊन ती सरळ बस स्थानकासमोर असलेल्या व्यावसायिकांचे दुकान असलेल्या A1 पान दुकान व पाणी बॉटल दुकानाला जाऊन आदळल्याने दुकानाचे मोठे नुकसान झाले आहे. या दुकान मालक एकनाथ मोरे हे किरकोळ जखमी झाले असून, दुकान मालक माज अजिम पठाण, स्टेलिना गणेश गावित रायगड आदर्श प्राथमिक विद्यालय येथील दुसरी वर्गात शिकणारी मुलगी आहे, तर सोनाली अनिल गावित राहणार रायगड सार्वजनिक हायस्कूल येथे सहावीला शिकत आहे. या दोघे मुली अपघातात किरकोळ जखमी झाल्या आहेत. दोघा जखमी मुलींवर नवापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. एसटी बस नवापूर येथून करंजी भोमदीपाडाला जाण्याकरिता दुपारी 12:30च्या दरम्यान निघणार होती. अचानक सुरू झालेल्या बसला खाजगी वाहनाचा चालक रोहिदास खैरनार, बसस्थानक परिसरातील वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी विकी वाघ, जितेंद्र कोकणी यांनी आपला जीव धोक्यात घालून बसमध्ये चढून बसचा ब्रेक दाबत बस थांबविल्याने मोठा अनर्थ टळला. घटनास्थळी लोकांनी अचानक झालेला अपघात पाहण्यासाठी एकच गर्दी केली होती. सदर घटनेची माहिती कळताच नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, उपनिरीक्षक विशाल सोनवणे, आगार प्रमुख विजय पाटील यांनी बस स्थानक येथे जाऊन अपघातग्रस्त बस व दुकानाची पाहणी केली. बसमध्ये बसलेले विद्यार्थी अत्यंत भयभीत झाले होते. याप्रसंगी रोहिदास खैरनार, पोलीस विकी वाघ, जितेंद्र कोकणी यांनी आपला जीव धोक्यात घालून बसमध्ये चढून ब्रेक दाबून अनियंत्रित बस थांबविल्याने त्यांच्या धाडसी कार्याचे कौतुक करण्यात येत आहे. प्राप्त माहितीनुसार बस ही बसस्थानकावर उभी होती. त्या बसमध्ये चालक वाहक नव्हते, फक्त विद्यार्थी व अन्य प्रवासी बसले होते. अचानक बस सुरू झाली तरी कशी? बस अनियंत्रित होऊन मोठा अनर्थ करायला निघाली होती. बस अचानक सुरू झालीच कशी? काय झाले असावे? त्याची चौकशी होणे गरजेचे असून बस अचानक सुरू झाल्याची चर्चा व प्रश्न उपस्थित होत आहे. यावर जनसामान्यात चर्चा सुरू आहे. अपघातातील जखमीवर डॉक्टर कुंदन ब्रेद्रे, रेचल वळवी यांनी औषधोपचार केले. यावेळी बस स्थानकावर मोठी गर्दी झाली होती. नवापूर बस स्थानकावरून बस अचानक कशी सुरू झाली याबाबत आम्हालाही मोठा प्रश्न आहे. या घटनेची आम्ही संपूर्ण चौकशी करत आहोत. घटनेची माहिती आम्ही नवापूर पोलीस ठाण्याला कळवली आहे. सत्य काय ते समोर येईल अशी प्रतिक्रिया आगार व्यवस्थापक विजय पाटील यांनी दिली आहे. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
बायमा पाहिजे.
ची बस होती, ते मी दुकान होतं, ते ते पोरं होतं.
लावलेली होती त्यांनी.
हा.
ती गाडी ड्रायव्हर नव्हता, ती डायरेक्ट सरळ आली.
हा.
गाडीमध्ये ड्रायव्हरच नव्हता गाडीमध्ये.
हा.
आणि त्यांनी काय हँडब्रेक वगैरे खेचलं नसेल, त्यामुळे ती गाडी पुढे निघाली.
हा. अच्छा अच्छा अच्छा.
बिगर ड्रायव्हरची गाडी आली चालत, उतार असल्यामुळे ती सरळ निघाली.
तुम्हाला काय लागलंय?
नाही, मला नाही लागलं. तो विक्रम दादा होता, ते भाऊ, आम्ही तीन जणमध्ये होतो, आम्हाला काय लागलं नाही.